जागेच्या वादातून उपसरपंच व लहान भावाला तिघांची मारहाण. उपसरपंच रुग्णालयात, पोलिसात गुन्हा दाखल, कठोर कारवाईची मागणी. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा साकोली तालुक्यातील गट ग्रामपंचायत गुडरी चिचगाव येथील उपसरपंच विकास रहांगडाले यासह त्यांचा लहान भावाला जागेच्या वादातून तिघा आरोपींनी जबर मारहाण केली. यात उपसरपंच जखमी होत रुग्णालयात दाखल झाले, तर या प्रकरणी लाखनी पोलीस ठाण्यात तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सोमवार बावीस डिसेंबरला सकाळी आठ दरम्यान चिचगाव तहसील साकोली येथे घडली. सविस्तर वृत्त की मौजा चिचगाव तालुका साकोली येथील उपसरपंच विकास रहांगडाले यांची वडिलोपार्जित शेत जमिनीवर त्यांचा हक्क आहे. दिनांक बावीस डिसेंबरला सकाळी साडेसात दरम्यान उपसरपंच विकास रहांगडाले हे शेत शिवारात आपले ट्रॅक्टर टिनाचे शेडमध्ये लावून घरी जात असताना त्यांना त्यांच्या आईने सांगितले की कुणीतरी शेतातील झाडे कापत आहेत. यावेळी ते ऐकून त्यांच्या जवळ येत आरोपी मनीष रहांगडाले पंचवीस याने उपसरपंच यांची कॉलर पकडली व राजन रहांगडाले आणि नरेश रहांगडाले या तिघांनी मिळून उपसरपंच विकास रहांगडाले यांना लाताबुक्क्यांनी पाठीवर, मानेवर, छातीवर मारहाण केली व फिर्यादी व त्याच्या परिवाराला जीवे मारण्याची धमकी दिली. यात आरोपींनी उपस्थित त्यांच्या लहान भाऊ दिलीप रहांगडाले यांना सुद्धा छातीवर जबर मारहाण केली. यात उपसरपंच विकास रहांगडाले व दिलीप रहांगडाले यांना लाखणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथून भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करून बुधवार चोवीस डिसेंबरला पोलीस स्टेशन सीमा लाखणी असल्याने पोलीस ठाणे लाखणी येथे तिन्ही आरोपींवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच, एकशे अठरा एक कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लाखणी पोलीस करीत आहेत. सदर प्रकरणात उपसरपंच विकास रहांगडाले यांनी सांगितले की माझीच वडिलोपार्जित जमीन व माझाच त्या शेत जमिनीवर शेती हक्क आहे आणि मला संगनमत करून बेदम मारहाण करण्यात आली. याची चौकशी होऊन आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा मला उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा सुद्धा दिला आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.
मला कसं लागते ते काय दोघं.
बोला.
मी विकास पांडुरंग रहांगडाले, मुक्काम चिचगाव. मी उपसरपंच गट ग्रामपंचायत गुडरी इथला रहिवासी आहे आणि माझ्या वडिलोपार्जित जमीन माझ्याच हक्क असून माझ्यावर माझ्या काकेभावानी कुऱ्हाडीच्या दांड आणि बल्लीच्या आणि कोलत्यांनी धावून आला. मी त्याला काहीच म्हणालो नाही की बा तू इथं का करतेस. त्याचा मोठा मुलगा मनीष नरेश रहांगडाले यांनी माझी बटन धरली आणि मला काडीनं मारलं, बुक्क्यानं मारलं. तसाच त्याचा मुलगा राजन नरेश रहांगडाले यांनाही मला लाता लातांनी बुक्क्या बुक्क्यांनी मारलं. त्याच्यानंतर त्याचा वडील तोही धावून आला आणि त्यांनी माझ्या आईला, माझ्या पत्नीला आणि मला खूप मारलं. मी तिथं दहा मिनटं बेहोश पडलो आणि त्याच्यानंतर माझा भाऊ आला, दिलीप पांडुरंग रहांगडाले, यालाही खूप त्यांनी मारहाण केली आणि त्यांनीच मला हॉस्पिटल रुग्णालय लाखनी इथं घेऊन आला. त्याच्यानंतर मी डॉक्टरांना सांगितलं, बा माझी तुम्ही पोलीस केस करून द्या. आणि पोलीस केस केल्यानंतरही पोलिसांनी त्या आरोपीला काहीच म्हणजे असं अटक केलं नाही. तर मी आता माझी परिस्थिती म्हणजे धावपकड घेण्याची नव्हती आणि मला इथून भंडाऱ्याला रेफर केलं. त्याच्यानं मी काही जास्त प्रमाणात धावपकड केली नाही. पण आता मी मीडिया नेटवर्कच्या माध्यमातून मी त्यांच्यावर जास्त प्रमाणात आमरण उपोषणाचा हल्ला करत आहे आणि आरोपीला अटक होण्याचा मार्ग मागत आहे.
माझं नाव दिलीप पांडुरंगजी रहांगडाले, मुक्काम चिचगाव, तहसील पोस्ट साकोली, जिल्हा भंडारा. आमच्या वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे आम्ही त्या शेतामध्ये जा गेलो होतो. माझे भाऊ गेले होते आणि गेल्यानंतर तिथं वादविवाद चालू होता. वादविवादाचा आवाज मला ऐकू आल्यानंतर मी त्या शेतामध्ये गेल्या गेलो आणि माझ्या भावाला राजन रहांगडाले, मनीष रहांगडाले, नरेश रहांगडाले मारत होते. तर मी लट लटकवायला गेलो तर त्यामध्ये मला पण मारहाण झालेली आहे. मला पण इथं इथं छातीला वगैरे, पोटाला वगैरे, मानेला, डोक्याला वगैरे मारहाण आहे आणि गच्ची वगैरे माझी दाबला होता पिचकल्यासारखी. तर माझं पण असं आहे म्हणणं आहे की यांना, ह्या आरोप्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावा आणि आमचा न्याय निव आमचा न्याय करून द्यावा.
म्हणजे फिरायला गेले आणि म्हणजे याचा भाऊ वगैरे, आई वगैरे, बहीण आली आहे म्हणजे तुम्ही माझी.